येऊ चालतंय त्यांनी मला सांगितलं मुलगी तर आवडलेली आता मोठ्या भाऊ यांना त्यांनी आम्ही काय करू बाकी घरच्यांना वगैरे सांगू आणि आपण काय मिसळून बोलणं करू चालते हा तर अजून काय बोलायचं का आणि एखादा मोबाईल दिला तर चालेल का म्हणजे मी मोबाईल आज गिफ्ट देतो बोलणं झालं तर अजून त्यांची मंजुळून येतील काय आता काळा बरोबर चालायला लागते देऊन टाका काय हरकत नाही मामा ओ मामा मामायला काय लावलंय तुम्ही हे काय अरे झाला काय तू पोर बाहेर तुम्ही कस काय माझ्या परस्पर गुड्डीचं लग्न जमवले तुझ्या परस्पर मी तू कोण लागून गेला मी कोण लागून गेलो मीच होणारा नवरा आहे गुड्डीचा फक्त कोण म्हणलं तुला म्हणलं म्हणजे काय माझं प्रेम आहे तिच्यावर लहानपणापासून हे बरं का बाबा करू नको तू नाही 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 मला काय माहित नाही कुट्टीला घेऊन जातास तुम्ही तू कोण नीट तुला कळतं काय म्हणाऱ्या नाव आहे तिचा तो नाही मला काय माहित नाही मला पाहिजे गुड्डीच माझ्याशी लग्न करायचं मला मला काय माहित नाही बाकीच कशाला तमाशा करतो पाहुण्या पुढे तुला बोलतोय का थी। मा तू का बस हे कुठे चल गे हे मामा असलं आज आम्हाला सांगायचं तुम्ही हे अवय बाचाय माझा पण याला कुणी भरून दिलाय काय माहिती सारखं हिच्यावर हिच्याबरोबर लग्न करायचं अरे तो थांब ना मामा तुम्ही असलं काय करायला लागले राह तुम्हाला माहिती ना माझा लहानपणापासून प्रेम आहे माझं तिच्यावर अरे पण याला रुपडी काम व्हायची अक्कल नाही याला घरना याला कस काय पोरगी द्यावा आम्ही हा आहे बोमडत नुसते हे का मामा आता तुम्हीच ना तुम्हीच लहानपणी मला चिडवायचे बर का माझा दावा याला माझा दावा याला तुम्ही चिडवत होते का नाही ए कुठे सांग की मामाला आपण लहानपणी खेळ खेड़ भांडे खेळायचो वस्ती तुमची मला ताजी ताजी म्हणायची हो लहानपणी वस्तीचं अक्कल गेल ते आमची म्हणून म्हणली तुला दाजी बाबा माफ कर आता आपण मी घेतून पाहिला जा हा मी काय म्हणतो जाऊ ना देच लग्न माझ्याशी लावून काय गुड्डीचं लग्न तुझ्याशी अरे पोट भरायची अक्कल का तुला शिक्षण नाही झालं तुझं नोकरी ना धंदा ना पाणी माझी पोरगी का उपाशी मारू का निघ पाया सोड माझ आणि पाहिलं तुला सांगतोय बर का ऐका ना मी काय म्हणतो त्यांचं असलं म्हण तर करून टाकाल लग्न अहो काय बोलतोय पाहुणं तुम्ही आम्हाला असलं जर कस काय आम्ही तुमच्यात लग्न करावं असं ए तुझ्यामुळे ना माझ्या पोरीची सोयरीक मोडायला लागली बरं का तू पहिला निघोडायला चाललय मोडायला चालय म्हणजे नी स्वाय आज मामा अरे तू कोणी पहिलं हो भारी चल का अरे तिकड असं प चल मामा अहो निव्वळ नालाय की हे मामा आहो सोडा घे मला अहो मला अरे काय सोडा की आज जातो का अह दोनदा पोलिसांनी याला मध्ये टाकलाय असल्याबरोबर कोण सोयरी कराय अगं तूच तरी सांग ना आम्हाला दार उघड लाव की गपे गड्ड्या हव या गड्ड्याला चाड्ड्या नाही घालायला आणि ह्याच्या बरोबर लग्न लाव पोरीचं मी काय म्हणतो एवढा राडा करूस तर आता त्याला हा अरे तुझं लग्न होईल कुठं तरी यांचं मोडतोय अगं पण माझं प्रेम आहे का तर अडचण आहे काम काहीच करत नाही बोमलं हिंडत आहे गाव भर नुसतं माझं प्रेम आहे ना तिच्यावर सांगतोय राह बोमू बोमलू माझं प्रेम आहे माझं प्रेम अहो मामा वडापावची गाडी टाकतो समोसे विकतो काही करतो पण हात त्या राह माझ्या अरे वडापाव आणि तोंडाच्या इतके दिवस मिळाला होता का मग तवा टाकायची ना गाडी अहो सांग की राव आमच्या मामाला समजून पाहून बरं ऐका आम्ही जातो त्याला सोडा नाही तर बांधून ठेवा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे पण आमचं पसंत आहे तुम्ही एकदा आमच्या घरच्यांपैकी सविस्तर चांग आमच्या डोळ्या देखत दिसलं म्हणून आम्ही काहीच करू शकत तुम्ही काही शंका घेऊ नका हे निवळ बावळ पोरगे मी याड्यांच्या इस्पितळात ह्याचा नंबर देऊन ठेवतो हा तुम्ही ते बघितलं खोट बोलते ते खोट बोलायला सगळे नाही नाही ते बाबा लगीन त्याच्या नादी नका लागू तुम्ही ते येडे मामा मी काय करतो आता तुम्ही जातो बघून घ्या नाही नाही तुम्ही काळजी करू नका ह्याच्याकडे बुद्धे आगा दारू काढ आणि बॅग भर आपल्याला जायचंय आपल्या घरी अरे काय बॅग भ्याग भर बॅग तरी आहेत का तुझ्याकडे अहो मामा सोडा केला मला आता काय सोडाईन बोलायला आली मला इथं सोफ्यावर करू का काय थांब बाबा बाहेर बायरे बाहेर बायरे बाहेर गुड डे चल गुड डे झो अरे टरमळ्या तुला सांगितलं इथून पाहिलं बाहेर जा म्हणून अहो मामा माझा गुड्डीला मला माझ्यासोबत सु, त्या किराव पाठवून अरे तुझ्यासोबत काय कारण आहे पाठवून द्यायचं तुझी लायकी एक लग्न करायची तुला एक सल्ला देतो तू आयुष्यभर लग्न नको करू तसाच राहा तसाच मर गुड्डे सांग की मामाला तुझा प्रेम आहे माझ्यावर एक काम करतो लग्न करायचं गुड्डी बरोबर लग्न करायचं ना चल माझ्या बरोबर तुला ना जरा फिरायला येतो चार गोष्टी समजून सांगतो आणि मग लग्न लावून देतो नक्की ना नक्की नक्की जरा हो हा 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 मामा पप्पा काय काय लढ ते तुम्हाला लहानपणी कळलं नाही का पण सारखे मला अजिबात आवडत नाही तो हु?